माझ्या लाडक्या बाळांनो, आज तुमच्या प्रेमामुळे आणि श्रद्धेने माझे म्हणजेच खूप मन भरून आले आणि आपल्या चॅनलचे आज 1000 सबस्क्रायबर झाले. तुम्ही अशीच आपल्या भक्तांनी एकामेकाला साथ द्या, एकामेकाचं चांगलं करा, एकामेकाचा भला विचार करा आणि पुढे जाण्याचा मार्ग सरळ करा. जो चांगलं वागतो, जो शुद्ध मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने कोणाची मदत करतो, त्याचं सदैव चांगलं असतं आणि चांगलं होतं. कारण की ब्रह्मांड नायक ज्याच्या पाठीवर हात फिरवतो, ज्याच्या डोक्यावर हात ठेवतो, त्याचं कधीही कोणी वाईट करू शकत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही कोणाचंही वाईट करू नका, सगळ्यांचं चांगलं करा, अशीच एकामेकाला मदत करा. मराठी माणसं एकामेकाला पुढे न्या आणि पुढे जाऊन आपल्या जातीचं, आपल्या धर्माचं आणि आपल्या देशाचं नाव काढा, देशाचं नाव उज्ज्वल करा. सुख समृद्धी आपल्या देशात येईल अशी देवाजवळ प्रार्थना करा. आपल्या देशावर जे बाहेरचे देश, आपल्या देशावर जे बाहेरचे देश असतात ते वाईट वाईट विचार करतात आणि आपल्या देशाबद्दल वाईट अशी परिस्थिती आणतात. त्यांना पण चांगली बुद्धी देव असं मनातल्या मनात तुम्ही देवाजवळ प्रार्थना करा. बघा, मनुष्य जन्म हा प्रत्येकाला प्रिय असतो आणि प्रत्येकाला तो आवडतोसुद्धा. म्हणून कुठल्याही मनुष्य स्वरूप माणसाला वाईट बोलायचं नाही, कोणाचं वाईट करायचं नाही आणि कोणाला वाईट सांगायचंसुद्धा नाही, कोणाची चुगली करायची नाही, कोणाशी भांडण करायचे नाही, उलट भांडण मोडायचे. कोणी चुगली करत असेल तर त्याला सांगायचे, अरे बाबा, तू विषय दुसरा कर, कोणाचे काय निंदा करतोस, म्हणून तू या लेवलला आहेस आणि तू ह्या कर्मावर तुझ्या जे दुःख येत आहेत ना, हे तुझे त्याच कर्मामुळे येत आहेत, असं स्पष्ट सांगा. कारण की आपण ऐकणारे महामूर्ख, तो चुगली करणारा तर मूर्खच मूर्ख. म्हणून कोणाची चुगलीसुद्धा करू नका, कोणाचं वाईट चिंतू नका. सुखी राहा, आनंदी राहा, दुसऱ्यांना सुख द्या, आनंद द्या. घरात आईवडिलांची सेवा करा. थोरले भाऊ असतील, थोरल्या भाऊ बहिणीची सेवा करा. लहान भाऊ असतील त्यांना जीव लावा, प्रेम करा. मुलाबाळांना आनंदी ठेवा. घरात सकारात्मक वातावरण ठेवा. तुमचं निश्चितच चांगलं होईल आणि सदैव माझा आशीर्वाद राहील. भिवू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. हा शब्द नक्की लक्षात ठेवा, कारण की हा शब्द ज्याच्या पाठीवर असतो किंवा ज्याच्या डोक्यावर असतो तो पूर्ण सुखी आणि आनंदी राहतो. तथास्तु.